सर्वमांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नमस्तुते. हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर इथला आवाज मी कट केलेला आहे, कारण इथं पूर्ण बोलले होते. इथं दिव्यामध्ये जास्वंदाचं फुल आलं होतं. खरंच खूप म्हणजे खूप छान फुल आलं होतं. रिअल जसं फुल असतं ना तसंच फुल दिव्यात दिसत होतं. त्यामुळे मला तुम्हाला दाखवायचं होतं, पण ते दिसत नव्हतं व्यवस्थित. ते तेच मी इथं सांगत होते तुम्हाला सगळ्यांना. पण बाहेर मंदिरजवळ असल्यामुळे तिथला टेपचा एवढा मोठा आवाज येत होता ना, तर माझं बोललेलं काहीच ऐकू येत नव्हतं. त्यामुळे मी इथला आवाज कट केला. आणि तर माझा काल काल परवा दोन दिवस झाला व्हिडिओ आला नाही. मी रोज व्हिडिओ तुम्हाला पाठवायचा प्रयत्न करते, एक ते एक फिक्स टायमिंग ठेवायचा पण प्रयत्न करते, पण माझ्यानं होत नाही, एडिटच करणं होत नाही मला. किती बी प्रयत्न करू द्या, काहीतर काहीतर प्रॉब्लेम येतो प्रॉब्लेम येतोच मला व्हिडिओ एडिट करताना. त्यामुळे माझे व्हिडिओ टायमाला येत नाहीत. तर असो, आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आज आहे दुसरी माळ. हा व्हिडिओ दोन दिवसापूर्वी यायला पाहिजे होतं, कारण आज पाचवी माळ आहे. तर मी आज सकाळी व्हिडिओ एडिट करते आणि तुम्हाला पाठवते लगेचच. तर आज पाचवी माळ आहे. तर त्या दिवशी मला माहीत नव्हतं की कलर कोणता आहे म्हणून, कारण मी पाहिलंच नव्हतं. तर हिरवा कलर होता. तर मी म्हणलं जाऊ जा आता, नको रोजच साड्या घालायला कलरच्या, कारण गेल्या वर्षी मी पूर्ण नऊ दिवसाच्या नऊ साड्या घालून व्हिडिओ पाठवले होते. त्यामुळे ह्या वर्षी माझं काही नक्की नव्हतं. पण मला एका ताईची कमेंट आली होती की नाही ताई, तुमचे व्हिडिओ छान असतात, तुम्ही रोज बदलून बदलून साड्या घालत जावा, व्हिडिओ व्हिडिओ पाठवत जावा, कवड्याच्या माळा माळा गळ्यात घालून व्हिडिओ बनवत जावा. आणि त्यांना त्यांना एक इच्छा होती की आराध्याचं गाणं येत असलं तर एखादं त्यांना ऐकायचं होतं माझ्या तोंडचं. पण मला त्यांना सांगायचं आहे की मला खरंच आराध्याचं गाणं वगैरे काहीच येत नाही. आणि जेव्हा आपण एखाद्या मेळ्यात वगैरे जातो तर तेव्हाच आराध्याचे गाणे आपल्याला शिकायला भेटतात, म्हणाय म्हणजे म्हणायला येतात. पण मी कुठं जात नाही, त्यामुळे मला तसं काही येत नाही. मी फक्त येडेश्वरी देवीची म्हणजेच परडीची सेवा करते फक्त. तर असं आता इथं माळ आज कशाची घालणार आहे, तर तुळशीची माळ घालणार आहे. एकीकडे स्वयंपाक चालू आहे माझा आणि एकीकडे माळ घालण्याची तयारी चालू आहे. समोर जायचं आहे शाळेत, तर तिच्या डब्यासाठी पिवळ्या बटाट्याची भाजी आणि चपाती करून द्यायची आहे. आणि वर्षाला आपल्या नवरत्नामध्ये अख्खा एक पुडा लागतोच तेलाचा, त्यामुळे तिच्यासाठी सेपरेटच तेल आणून ठेवत असतो आम्ही. तर हे बघा, मी प मी काल सकाळी लवकर तेल ओतलं होतं पहाटच. तर इथे एका हातानं मला वलता वरता येत नाही आहे. तर ही बघा खारी.
हां बघ, खावा.
मला पाणी पिते काय खायचं बाई?
खा तेवढं. बरं खा तेवढं काय.
तर इथं मी खारीचा आवाज का ठेवला होता, तर तुम्हाला त्याचा कडकपणा ऐकण्यासाठी मी तिथला आवाज ठेवला होता. त्यामुळे तर तुम्ही बघू शकता की आज पाच चार पाच दिवस झाले तर खारी अजून किती छान राहिली आहे असल्या पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा. तर इथं माझी बटाट्याची भाजी चालू आहे. आज देवीला माळ कोणती घालायची आहे तर त्याचं सामान तर गोळा केलेलंच आहे, फुलं वगैरे आणून ठेवलेले आहेत. तर म्हणलं की ती जर करत बसली तर इकडे समूचा डबा राहील, त्यासाठी तिची बटाट्याची भाजी करायला चालू आहे, एकीकडे चपात्या करायला चालू आहेत. तर मध्येच बाहेर कोणतं कस्टमर आलं होतं ब्लाऊज न्यायला, त्यामुळे माझा थोडासा कांदा लालसर झाला. असं म्हणलं जाऊ दे आता. समूला आणि शिवानीला रोज जरी बटाटे दिले ना तर त्यांना खूप म्हणजे खूप आवडतं, त्यांनाच नाही तर प्रत्येकाला बटाटा आवडतो. तर इथं माझे लगेच चपात्या पण हातासारख्या करून घेतल्या मी. बटाट्याची भाजी झाली की लगेच चपात्या करून घेतल्या. मध्ये चहासारखं करावं लागतं. तर आज बाजार होता, तर बाजाराचा समूलाच बाजार करायला पाठवलं होतं, कारण आमच्या समोशिवाय बाजार कोणी करत नाही, कारण तीच प्रत्येक वेळेस बाजार करायला जाते. तर इथं माझ्या चपात्या होतच आल्या, तिची मिट्टी असते लवकर लवकर कर, लवकर लवकर कर चपात्या म्हणून, कारण किती जरी अर्जंट असलं ना काही जरी असलं तरी एक दिवस पण घरी बसत नाही. तर इथं बघा हळदी कुंकाचं फूल आलेलं आहे आमच्यात, तर तेच म्हणलं हळदी कुंकाचं फूल आहे हे. तर मी एक ठिकाणी एका ठिकाणी गावाला गेले होते, तर तेव्हा मला हे फूल खूप आवडलं होतं तिथून. तर मी एक छोटासाच तिथं फांटा आणला होता मी. तर अजून जास्त काही मोठं झालं नाही, कारण मला वाटतं पंधरा ते तीन आठवडे झाले असतील हे झाड आणले त्याला. तरी पण बऱ्यापैकी रोज रोज फुलं येत आहेत त्याला, एक दोन एक दोन तरी रोजच फुलं येत आहेत. म्हणलं चला आज तरी दाखवू तुम्हाला, तर किती छान फुलं दिसत आहेत. देवाला वगैरे वाहायला येत नाहीत कारण लगेच फुलं सुकून जातात, पण दिसायला खूप छान दिसतात डेकोरेशनसाठी, त्यामुळे मी आणलं होतं. हॅलो, तर बघा आता माझा स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे. <clears throat> स्वयंपाक म्हणजे काय, फक्त साधी बटाट्याची भाजी केली पिवळी. तुम्हाला तर माहितीच आहे, लहान असो किंवा मोठे असो पिवळी बटाट्याची भाजी प्रत्येकालाच आवडते. तर तसंच समूला आणि शिवानीला पण तसली भाजी खूप आवडते. त्यांना रोज जरी बटाटा दिलं ना तरी त्यांना बटाटा बापरे बाप बटाटे लय आवडतात त्यांना. तर बटाट्याची भाजी आणि चपात्या केलेत. आणि आता माझा शाबू राहिला आहे, आता मला करायचे शाबू वडे करायचे आहेत मला, कारण उपवासाच्या पिरियडमध्ये कसं शाबू भगर आणि भाकर खाऊन पण कंटाळा येतो, तेच तेच नको वाटतं. तर आज दुसरा उपवास आहे. तर मी वर्षाला नवरत्नामध्ये ना नऊ दिवसाच्या नऊ साड्या घातल्या होत्या आणि नऊ दिवस पण वेगवेगळे पदार्थ बनवले होते जेवायला, म्हणजे देवीला पण आणि मला पण. कारण बाई ही देवीचंच रूप असते, मग तिच्याबरोबर आपली पण नको का सगळे हाऊस पुरवायला, खाण्यापिण्याची म्हणा कशाची पण म्हणा. त्यामुळे तर ह्या वर्षी बघू मला करणं झालं जसं जसं करणं होईल तसं तसं मी तर शेअर करणारच आहे. पण बघू आता. तरी पण काल काय नुसतं मला उशीर झाला होता काल, त्यामुळे फक्त भगरीचा भात आणि आमटी केली होती. तर आज शाबू वडे करायचे ते, आणि त्यातून माझं मिक्सर बंद पडले आता सध्या. कधीच आहे माझ्या लग्नातलं मिक्सर आहे, कमीत कमी बावीस वर्ष झाली झाली असतील त्या मिक्सरला. एक रुपया पण आजपर्यंत खर्च आला नव्हता, मध्ये फक्त एकदा दोनशे रुपये खर्च आला होता त्याला. मोटर बंद पड मोटर जळाली म्हणून आम्ही बरेच दिवस ती खडं घरात टाकून दिलं तर मिक्सर.
नंतर अजून नीट केलं तर फक्त दोनशेमध्ये नीट झालं. तर आत्तापर्यंत एक रुपया पण खर्च नाही आला त्याला, तेवढेच फक्त दोनशे गेलेले एकदा. पण आता अजून काय झालं माहीत नाही. मध्ये आम्ही कळंबला गेलो तेव्हा नवीन आणायचं म्हणलं होतं, बघितलं पण होतं, घेतलं पण होतं, पसंत पण केलं होतं. पण नंतर पुन्हा मी मला वाटलं की नको पैसे घालवायचे उगाचच घरी असताना मिक्सर नको घ्यायला, म्हणून मिक्सर कॅन्सल केलं. आणि त्या त्याच्यावरचे दोन कुकर महागत तुम्हाला भांडे दाखवले होते महागतल्या एका व्हिडिओमध्ये, दोन कुकर, मिक्सरचे भांडे, दोन भांडे आणि अजून काहीतरी असं चार पाच भा म्हणजे पाच हजारापर्यंत खरेदी केली होती भांड्यांची तेव्हा मी. पाच हजारापर्यंत भांड्यांची खरेदी केली होती तेव्हा. तर त्याच्यावढ्या तेवढ्यामध्ये मिक्सर आला असतं. पण मला वाटलं की तेव्हा कशाला उगा मिक्सरला पैसे घालवायचे असं वाटलं. पण आता वाटायला की आणलं असतं बरं झालं असतं वाटायला लागले. तर आता बघून नीट होतं आहे का नाही काय माहीत काय झालं आहे त्या मिक्सरला. आमचा जर बाळू असला असता तर त्यांना लगे लगे बघितलं असतं, त्याला तसल्या गोष्टीची आवड पण आहे आणि तो नीट पण करतो तसल्या वस्तू. पण आता काय माहिती आता नीट होतं आहे का नाही बघू. आता नीट नाही झालं तर मग मिक्सर बंद असल्यामुळे मला काहीच नवं जुनं करता येणार नाही. आणि प्रत्येक वेळेस लोकाला मागणं पण बरोबर नाही, कारण मिक्सर एक अशी वस्तू आहे ना ती सहसा बायका कोणी कोणाला देत नाहीत. कारण मिक्सरचे भांडे तरी बिघडतात, मिक्सर तरी बिघडतं, काहीतरी होतं काहीतरी होतं, मग ती कसं होतं घेणं होत नाही प्रत्येकाला. तर एकदा बिघडलं तर, आणि शेजार धर्म असल्यामुळं बिघडलं तर आपल्याला मागता पण येत नाही की मी माझा मिक्सर तुम्ही बिघडावले द्या म्हणून. त्यामुळे मग मला पण नको वाटतं मागायला. मग मिक्सर मिक्सरचा वापर न करता जेवढे पदार्थ होते तेवढे मी करणार आहे. आणि जर समजा माझा मिक्सर जर नीट केलं मी दारावर समजा एखाद्या वेळेस तर बघू मग मिक्सरचा वापर करून बनवेन काय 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 काय. पण ह्या वर्षी मला नाही वाटत की काय की करेल वेगळं, तर जेवढं करेल तेवढं दाखवणारच आहे तुम्हाला. तर आता काकवांना गेलेत पगार आणायला, त्यामुळे म्हणलं की मला चपाती भाजी केली पोरींना, माळ वगैरे घातली देवीची. आता फक्त माझी देवीची सेवा राहिली करायची. तर मी सेवा काल काही केली नाही काल, कारण फक्त नवारनव मंत्र म्हणत म्हणत घट फक्त घातला. संध्याकाळी करायचं तर मला एखादं तरी ब्लाऊज शिवू, त्या त्यामुळे रात्री मिशनवर बसले मी, एक ब्लाऊज शिवलं आणि नंतर आरतीला गेले. आरतीला पण जायचं नाही जायचं नाही म्हणून बसले होते की आरतीलाच पहिला दिवस आहे, कोण बायका यायच्या नाहीत मंदिरात, त्यामुळे मी नको म्हणून बसले होते. पण नंतर पुन्हा बायका निघाल्या, त्यामुळे मी पण निघाले आरतीला. आणि मग पुन्हा काही केलं नाही तर आजपासून आता स्टार्ट करायचं आहे. म्हणजे सात दिवसाच सेवा करणार आहे, सात दिवस, नऊ दिवस, अकरा दिवस, जसे आपल्याला घडेल तसं. पण मी आता सात दिवसाचीच करेल, कारण पहिला दिवस तर माझा गेला, पहिला दिवस तर मी काही केला नाही. तर आता तर मी काय सेवा करते तर कुंजिका स्तोत्र अकरा वेळेस, पाच वेळेस, सात वेळेस, जेवढं आपल्याला म्हणून वाटेल तेवढ्या वेळेस कुंजिका स्तोत्रमचं एक पठण करते. आणि नंतर कुंकुमार्चन करते. कुंकुमार्चन आपल्या सुपारीवर करते देवी स्वरूप म्हणून, कारण देवीचं जे मूर्त्या असतात तर ती मूर्त्या आता नऊ दिवस हलवायचे नसतात, नऊ दहा दिवस दहाव्या दिवशीच हलवायचे असतात. आता ह्या वर्षी किती माळ आल्यात काय आल्यात काय बघितले नाहीत मी अजून, पण देव आमच्याकडे हलवीत नाहीत आणि देवपूजा पण करत नाहीत, त्यामुळे देवीची मूर्तीवर मी कुंकुमार्चन नाही करू शकत. देवी आता तिथं घटापाशी मांडलेली इथे, त्यामुळे सुपारीवर कुंकुमार्चन करते. नऊ दिवसाचं सात दिवस हां सात दिवसाची करेल ह्यावेळेस सेवा मी. एखाद्या वेळेस तुमच्यासोबत शेअर पण करेल थोडंफार. श्री सुक्तम आणि नवार्णव मंत्र म्हणत म्हणत कुंकुमार्चन करायचं. आणि आपलं जे कुंजिका स्तोत्रम जे असतं तर ते जे आहे ना तर ते पाच वेळेस अकरा वेळेस सात वेळेस आपल्याला जेवढं म्हणू वाटेल तेवढं म्हणायचं. तसं तर नेम अकरा दिवस अकरा वेळेस म्हणायचा असतो, पण आता कामं असतात मागं प्रत्येकाच्या, मग तेवढं होणार नाही. त्यासाठी बघू, मला अकरा वेळेस झालं तर मी अकरा वेळेस म्हणेल किंवा पाच वेळेस सात वेळेस, माझं काही नसतं. मी की मी एकदा बसले ना तर मी किती वेळ म्हणत असते, असं मोजून मापून नाही करत काहीच. तर हे सेवा राहिली माझी करायची, ते आता बघू दुपारी किंवा संध्याकाळी करेल. आता सध्या मला ब्लाऊज कट करायचे दोन चार तरी ब्लाऊज कट करावं लागतात, कारण दोन तीन दिवस माझे असे तसंच गेले, एखादं एखादं शिवत गेले. जी कट केलेले होते तेच आता कट केलेले ब्लाऊज नाही आहेत माझ्याकडं. आता माझा आज दिवस कट करण्यातच जाईल, नंतर करेल सेवा राहिलेली. आणि तर बस एवढी सेवा करते नवरत्नामध्ये मी. आणि पाठ करायचे असतात चौदा पाठ देवीचे सप्तशृंगीचे, पण ते माझ्याकडं ग्रंथ नाही आहे छोटा. प्रत्येक वेळेस म्हणलं की आणू आणू, पण नाही आणणं झालं मला, त्यामुळे मी त्याचं तो सेवा अजून तर काय केली नाही आजपर्यंत. वाचनाची सेवा काहीच केली नाही. फक्त माझी इच्छा आहे मनापासून करायची, पण मला ते पुस्तक नाही भेटलं त्यामुळे नाही केली ती. तर बघू जेव्हा भेटेल तेव्हा त्या त्याचं पण करेल मी, म्हणजे ग्रंथाचं वाचन करेल, पण आता सध्या तर नाही. बघू आता केंद्र स्वामींचं कळंबला आहे, तर मग त्यातूनच आणावं लागतं, पण कळंबला मला जाणं होत नाही, जरी गेले तरी माझ्या लक्षात राहत नाही आणायचं, म्हणून. तर असो आता तर माझं मी बटाट्याचे ते बटाट्याचे वडेच म्हणते, शाबू वडे शाबू वडे करायचे आहेत मला, तर ते मी तुम्हाला दाखवेल कसे करते. तर मी तसं तर प्रत्येकाला येत असेल शाबू वडे, काही एवढे अवघड नाही आहेत, पण चला बघू करू मी कसं करते बघू, तुम्हाला दाखवते मी. आणि मी काल जो खारीचा व्हिडिओ टाकला होता ना, तर त्या टायटलवर माझ्याकडून चुकून खारी करण्याच्या ऐवजी खाली झाले, तर ते माझ्याकडून चुकून झाले. तर असो आता जाऊ द्या, मी लक्ष पण नाही केलं एवढं. आणि त्याच्यावर मला कमेंट आले की खूप छान झाली खारी तुमची म्हणून, तर thank you ताई मला कमेंट केल्याबद्दल तुम्ही. तर चला मी माझ्या कामाला सुरुवात करते. तर इथं आता बटाट्याचे वडे करायला चालू आहेत. बटाट्याचे वडे म्हणजे शाबू वडे करायला चालू आहेत. तर त्यात बटाटा असतं, त्यामुळे मी शा बटाटे वडे म्हणले. तर इथे ना संध्याकाळचा भात उरला होता माझा, भगरीचा भात उरला होता. म्हणलं त्या भा भातापासून काय करता येईल हा विचार करत होते मी, कारण भात पण खाऊ वाटला नाही मला रात्री. दोन दोन टायमाला भात आणि आमटी पण नाही खाऊ वाटत, त्यामुळे म्हणलं की थोडं वेगळं काहीतरी करू. विचार करत होते काय करू काय करू काय करू. मला सुचलं की बटाटे वडे आपल्याला करायचेच आहेत, म्हणजे शाबू वडे करायचेच आहेत. म्हणलं त्यातच ते मिक्स करू.
म्हणजे नुसतं जर शाबू शाबू आणि बटाटे मिक्स जर करून वडे केले ना तर थोडेसे निब्बर निब्बर ते वडे लागतात. वडे पण निब्बर राहतात आणि मधून थोडंसं शाबूचा जो आहे तो कचकचपणा कडकपणा लागतात, मधून थोडे कच्चे पण राहतात. पण ह्यावेळेस मी भगरीचा भात मिक्स केल्यामुळं खरंच वडे इतके छान झालते ना, खरंच मला स्वतःला वाटतच नव्हतं की त्या शाबू वडे आहेत म्हणून. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मग नंतरच मला सांगा की कसे झालेत तर, कारण मी सांगायला आणि तुम्ही स्वतः करून खायला तर फरक असतो. त्यामुळे तर मी इथं शेंगदाण्याचं कूट बटाटे दोन बटाटे टाकले तिथं शिजलेले. सकाळी समोला जर भाजी करून द्यायली होती तर त्यातूनच दोन बटाटे काढून ठेवले होते मी शिजवलेले. तर इथं लाल चटणी टाकली, तर लाल चटणी आम्ही उपासासाठी म्हणून वाटून आणलेली असते, कधी हिरवं मिरचू असतं नसतं त्यासाठी, कारण लाल मिरचूमध्ये आहे ना लसूण वगैरे काही वापरत नाहीत आम्ही, त्यामुळे उपासाला चालतं. लसूण जर टाकला असतं तर उपासाला चालत नव्हतं. तर इथे मी शेंगदाण्याचं कूट, हिरवं मिरचू, लाल मिरचू दोन्ही पण, म्हणजे हिरवं मिरचू थोडं होतं त्यासाठी लाल टाकलं मी वरून. आणि त्यात आता बघा मी भात मिक्स करणार आहे. तर त्या भाताने भातानं वेगळीच त्याला चव आली होती आणि खूप छान झाला होता. तर एवढाच भात उरला होता आणि काल माझ्याकडून भात ना थोडासा जास्त पाणी टाकण्यात आलं होतं माझ्याकडून भाताला, कारण भगरीच्या भाताला कसं असतं जास्त पण पाणी झालं ना, खूप जास्त जरी भात झाला पाणी झालं तर असं काही फरक पडत नाही. तर इथे बघा मी आपले उडीद वडे असतात ना तर तसं थापलेले आहेत. तर ते कशामुळे थापलेले आहेत की मध्यभागात जे आपण होल पाडलेलं असतं त्या होलामधून पण मध्ये तेल जाईल आणि पूर्ण खुसखुशीत एकदम छान होतील, त्यासाठी मी मधून मध्यभागामध्ये वेज पाडलेला आहे. मध्य भागात जर वेज नाही पाडलं तर मधून एखाद्या वेळेस आपले वडे कच्चे राहतात आणि वडे काढताना कधी पण एकदम गॅस बारीक ठेवायचा असतो आपला, मोठा जर गॅस केला तर मधून पूर्ण कच्चे राहतात त्यामुळे. आणि वडे पण थोडेसे पातळच ठेवायचे, जास्त जाड करायचे नाहीत. जास्त जर जाड केले तर खरंच मधून कच्चे राहतात. तर किती मी कमी तेल टाकलेलं आहे बघा, तरी पण मधून किती छान वडे झालेत. खरं मला विश्वासच येत नव्हता की शाबू वडे भगर टाकलेले पण एवढे छान होऊ शकतात का. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर बघा माझी फायनली सगळी रेसिपी झालेली आहे. तर दही वडे आणि शाबू केलेला आहे आणि मला आजचे जे मी वडे केलेले आहेत तर ते कसे वाटले तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ लेट आहेत त्याबद्दल सॉरी. तर मी आता व्हिडिओचा एंड करते. माझा व्हिडिओ कसा वाटला काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी जे उडीद वडे केलेले आहेत तर आता उडीद वडेच म्हणावे लागेल, कारण मी उडीद वड्यासारखाच त्याला आकार दिलेला आहे त्यासाठी. तर माझे वडे कसे वाटले काय वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण करून बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. श्री स्वामी समर्थ.